शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे शहर समन्वयक तथा माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांच्यासह अनेक पदाधिकारी हे भाजपात प्रवेश करणार आहेत.
शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे सोलापुरातील शहर समन्वयक तथा माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांच्यासह अनेक पदाधिकारी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. येत्या दोन तीन दिवसात पक्ष प्रवेश कार्यक्रमाची तारीख आणि ठिकाण निश्चित करण्यात येणार आहे, अशी माहिती स्वतः माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी पत्रकार परिषदेत दिली. माढा इथं जगदाळे मंगल कार्यालयात शनिवारी सोळा ऑगस्ट रोजी प्राध्यापक शिवाजी सावंत आणि माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली विचारविनिमय करण्यासाठी अकरा तालुक्यांमधील पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत माढा, मोहोळ, बार्शी, करमाळा, अक्कलकोट, पंढरपूर, सांगोला, त्याचबरोबर शहर उत्तर, शहर मध्य आणि दक्षिण सोलापूर या तालुक्यांमधील अनेक पदाधिकाऱ्यांनी आपली मतं मांडली. शिवसेना शिंदे गट पक्षात होत असलेल्या अन्यायावरही या बैठकीत चर्चा करण्यात आली. शिवसेना शिंदे गटात शिवाजी सावंत हे संपर्क प्रमुख असताना देखील अधिकार नसलेल्या लोकांनी पदाधिकाऱ्यांच्या निवडी केल्या. ही बाब पक्षांच्या वरिष्ठांना शिष्टमंडळामार्फत कानावर घालूनसुद्धा त्यामध्ये वरिष्ठांनी कोणतीही दखल न घेतल्यानं सर्व पदाधिकाऱ्यांनी बैठकीमध्ये प्राध्यापक शिवाजी सावंत आणि दिलीप कोल्हे हे जो निर्णय घेतील तो आम्हाला एकमतानं मंजूर असेल असं स्पष्ट केलं. दरम्यान प्राध्यापक शिवाजी सावंत आणि माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे आणि भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर रविवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. येत्या दोन ते तीन दिवसात मुख्यमंत्र्यांनी भाजप प्रवेशाची तारीख दिल्यानंतर भाजप पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे. भाजप पक्षप्रवेशाचा कार्यक्रम मुंबई, सोलापूर की माढा कुठं करायचा याबाबत लवकरच निर्णय घेण्यात येणार आहे, असंही दिलीप कोल्हे यांनी स्पष्ट केलं. शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या दिलेल्या राजीनाम्यांमध्ये प्राध्यापक शिवाजी सावंत, दिलीप कोल्हे, हरिभाऊ चौगुले, जवाहर जाजू, समर्थ मोटे, ऋतुराज सावंत, रवीना राठोड, मंगल कोल्हे, नाना देशमुख, उदयसिंह कदम, सचिन कदम, संजय टोणपे, माधुरी कांबळे, प्रमोद सलगर, भजनदास कटके, युवराज वसगडेकर, समाधान दास, शिवराज पवार, उमेश पांढरे, बालाजी बारबोले, धर्मराज मुकणे, सचिन कदम, सम्मेद सावळे, सुनील निंबाळकर, संजय देशमुख, अनिल कोळी, प्रशांत लोणारी, प्रमोद सलगर, सतीश मस्के, किरण जाधव, अनिकेत मूळ, नवनाथ भजनावळे, सागर शिंदे, धनंजय सुतार, अनिल माळी, मोबिन बेलमे, पंकज कांबळे, नामदेव पाटील, अनुपसिंग बायस, राजीव बिटला, ज्ञानेश्वर भंडारी, विनायक मेहत्रे, सागर सलगर, देवीदास निंबोळे, सन्मत यल्ली, सुरेश फरड, विशाल सुरवसे, मल्लिकार्जुन पगडीकर, किशोर चव्हाण, राहुल काटे, ज्ञानेश्वर हुंचीकट्टी, उमाकांत निकम, युसुफ दाळवाले, धर्मराज मुकणे, महेश मोहोळ, भजनदास कटके, रणजित कोल्हे, इम्रान पठाण आदी पदाधिकारी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, असंही दिलीप कोल्हे यांनी सांगितलं.
शनिवारी आम्ही माढा जगदाळे मंगल कार्यालयात सर्व पदाधिकारी, मग मोहोळ असेल, माढा असेल, पंढरपूर असेल, करमाळा असेल, अशा सर्वच कार्यकर्त्यांची मिटिंग त्या ठिकाणी घेतली आणि कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना विचारलं आपली पुढील दिशा काय ठरवायची. मग अनेकाच्या बोलण्यामध्ये की आपण आता इतकं होऊन देखील यांना वरच्यांना संघटनेच्या बाबतीमध्ये काही करायचंच नसेल तर आपण भाजप या पक्षामध्ये प्रवेश करायचा असं सर्वानुमते ठरलं. आणि त्याप्रमाणे आम्ही काल माननीय पालकमंत्री गोरे साहेब, शिवाजी सावंत सरांची भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही भाजपमध्ये या. त्याप्रमाणे सरां आणि काल ज्या वेळेला मुख्यमंत्री या ठिकाणी आले त्यावेळेला माननीय पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची भेट घालून दिली आणि सविस्तर चर्चा केली.
मुख्यमंत्र्यांची पण भेट घालून दिली.
त्यानंतर दोन तीन दिवसामध्ये मुंबईला बोलवतो, चर्चा करूया, प्रवेश कुठं घ्यायची याची चर्चा करून निर्णय घेऊ.
दरम्यान शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांची भेट घेऊन त्यांना पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
खास करून दिलीप भाऊ कोल्हे असतील, हरिभाऊ चौगुले असतील, समर्थ मोठे असतील, या लोकांनी मला वाटतं आता कॅमेरासमोर येऊन त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. काही दिवसासाठी दिलीप भाऊ राष्ट्रवादीतून शिवसेनेत आले होते, त्यांनी आम्हाला खूप असं मार्गदर्शन केलं, ते ज्येष्ठ नेते आहेत आणि आता खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीला त्यांच्या अनुभवाची, कामाची गरज असल्यामुळं त्यामुळे ते आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. मला वाटतं भाऊंचा आता तिसरा कितवा पक्षप्रवेश माहित नाही, चौथा पक्षप्रवेश आहे आणि आता भारतीय जनता पार्टीत ते प्रवेश करून भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं काम करतील. आमची युती आहे, जरी ते आमचे जुने सहकारी असतील त्यांच्याबद्दल आमचं कुठलंही दुमत नाही आहे. शेवट दिल्या घरी सुखी राहा काम करा. तिथं राहून ज्या इथं काही गोष्टी घडल्या तर न होता तिथं सुद्धा एकोपा ठेवण्याकरता या सगळ्या मंडळींना काम करावं. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात शिवसेना वाढीसाठी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी येणाऱ्या काळात काम करणार आहोत आणि अनेक प्रवेश शिवसेनेत होणार आहेत. अवघ्या काही दिवसामध्ये तुम्हाला लक्षात येईल की शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्यांची रांग जरी दोन तीन पदाधिकारी गेले तरी हजारोच्या संख्येनं काही हजारो पक्षातनं शिवसेनेमध्ये येताना आपल्याला बघ-
या पत्रकार परिषदेला हरिभाऊ चौगुले, जवाहर जाजू, समर्थ मोटे, मयूर झामरे, आशिष परदेशी, मनोज चकोलेकर, सागर शिंदे, सुनील निंबाळकर आदी उपस्थित होते.